Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत गुरुपौर्णिमा भाषण, ते पण अगदी सोप्या आणि साध्या मराठी भाषेत. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. नमस्कार सर्वांना, माझं नाव डॅश आहे आणि आज मी इथे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने काही शब्द बोलण्यासाठी उभा आहे. सर्वप्रथम माझे गुरु, शिक्षक आणि उपस्थित सर्व मान्यवरांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. गुरुपौर्णिमा हा एक असा दिवस आहे जो आपल्या आयुष्यातील गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी आपण आपल्या गुरूंना आदराने वंदन करतो आणि त्यांचं मार्गदर्शन आठवून त्यांचे आभार मानतो. गुरु म्हणजे केवळ शिकणारा नाही, तर अंधारातून प्रकाशाकडे नेणारा. गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देणारा. आपल्या आयुष्यात आई वडिलांनंतर जो व्यक्ती आपल्याला घडवतो, योग्य मार्ग दाखवतो, तो म्हणजे गुरु. तो केवळ शाळा कॉलेजमध्ये शिकवणारा शिक्षकच नसतो, तर कोणताही व्यक्ती जो तुम्हाला योग्य विचार देतो, आयुष्यात मार्ग दाखवतो, तो तुमचा गुरु ठरतो. शिक्षक, आई वडील, मित्र, पुस्तक, अनुभव, निसर्ग हे सगळे आपले गुरु असू शकतात. या दिवशी महर्षी व्यासांचा जन्म झाला होता. त्यांनी वेद, पुराण, महाभारत यांसारखी महान ग्रंथरचना केली, म्हणून त्यांना आदिगुरु मानलं जातं आणि गुरुपौर्णिमेचा दिवस व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. भारतीय संस्कृतीत गुरुशिष्यपरंपरा खूप जुनी आहे. रामायणात वसिष्ठ गुरु होते, महाभारतात द्रोणाचार्य आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते समर्थ रामदास स्वामी. शिवाजी महाराजांनी त्यांच्या गुरूंना मान दिला, त्यांचं मार्गदर्शन मनापासून स्वीकारलं. आपणही तेच शिकायला हवं. आपल्या आयुष्यातील गुरूंचा सन्मान आणि आदर नेहमी ठेवायला हवा. आज आपण मोबाईल, इंटरनेट, तंत्रज्ञान याच्या जगात जगतोय, पण मन, मूल्य आणि दिशा देणारे गुरु आपल्यालाही आजही हवेत. एक चांगला गुरु आपल्याला फक्त पुस्तकी ज्ञान देत नाही, तर चांगला माणूस बनवतो. म्हणून आजच्या या पवित्र दिवशी आपण सर्वांनी आपल्या गुरूंना नम्र वंदन करूया आणि त्यांचा आभार मानूया. धन्यवाद. गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा पुन्हा एकदा. जय हिंद, जय गुरु. तर मित्रांनो, आजचे हे भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.